हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. आज आहे बुधवार आणि आज परत आपलं ऑफिस आहे, त्याच्यामुळे मी उठून आंघोळ वगैरे करून <clears throat> ready झालेले आहे. दूध पण मी पिलेलं आहे आणि असंच आता गणपती होते तर मी कुंकू लावत होते, त्याच्यामुळे मला आठवलं की मी आधी ना जेव्हा मी डिप्लोमाला होते तेव्हा मी रोज कुंकू लावून जायचं आणि ते सूट पण करायचं. पण नंतर लॉकडाऊन आलं, मग ती सवय सुटली तर सुटलीच, पण म्हटलं आपण परत लावू शकतो कारण की छान दिसतं, म्हणून मी आज परत एकदा कुंकू पण लावलं आहे. आणि आज सकाळ सकाळी काय झालं, मी <laughs> रेडी होत होते आणि रेडी झालेलं आणि डबा भरत होते आणि लकीचा भुंकायचा आवाज येतो. मी म्हटलं हा घरातल्या घरात का भुंकतोय, किंवा कधी कधी असं होतं की तो बाथरूममध्ये अडकला वगैरे, दरवाजा लागला गेला असेल ना तर आवाज करतो. म्हटलं दरवाजा दोन्ही ओपन आहेत, हा आहे कुठे? बाल्कनीत बघितलं, बाल्कनीत नाही आहे. मग बघते तर घराच्या बाहेर आहे लकी. आणि असं जसं आपण कसं येऊन थांबतो बेल वाजवून, तसा हा भू भू करून थांबलाय. मी म्हटलं हा एकतर हा गेला कसा बाहेर, हा घराच्या आत असं अपेक्षित आहे. मग आणि जोपर्यंत बघत आहे तोपर्यंत खूप कमी आवाजात भुंकतो, कारण की त्याला माहिती आहे आता आपल्याला ओरडतील की आपण न सांगता घराच्या बाहेर गेलो आहे. आणि त्याला आपण बघितलं आणि त्याला इग्नोर केलं ना, मग जे जोर जोरात जोर जोरात ओरडायला लागतो ना, काहीच सांगू शकत नाही. मग त्याला मी घराच्या आत घेतलं, म्हटलं तू गेला कसा होता एकटा? काहीच नाही, असाच घरभर भेटतोय. मग त्याला त्याचे पाय वगैरे धुतले, आता तो बसलाय आणि कदाचित तो पप्पांसोबत गेला असावा. आणि मग त्याला कोणीतरी खाली जर लिफ्टमध्ये बसवून दिलं ना, म्हणजे तो फिरतो फिरतो फिरतो, मग त्याला कंटाळा आला की तो कोणाकडे तरी जाऊन म्हणजे वॉचमॅनकडे जाऊन वगैरे थांबेल. मग ते त्याला लिफ्टमध्ये 5th floor दाबून देतील, मग तो आला की बरोबर घराच्या बाहेर येऊन थांबतो. तर असा असा लक्की आहे आमचा, पण त्याला असं आम्ही सोडतच नाही, कारण की आप्पीच <laughs> घेऊन त्याला, म्हणजे माझा भाऊच त्याला जातो फिरवून वगैरे आणतो. आता तो ऑलरेडी फिरून आला आहे, तर आता शांतीत माझ्या भावाच्या बाजूला जाऊन बसला आहे की जसं की त्याने काहीच केलेलं नाही आहे असं. <laughs> चला आता आपण निघूयात, आपल्याला उशीर नाही करायचा आहे, ट्रेन पण पकडायची आहे, तर चला. हाय गाईज, आता वाजले 6:45, 6:50 वगैरे झालेत आणि मी आता चालले आहे जिमला. मी ऑफिसवरून आले, त्याच्यानंतर परत माझ्या मीटिंग्स होत्या ज्यात 6:30पर्यंत वगैरे चालल्या. मग मी ॲपल खाल्लं आणि मग लगेच चेंज केलं आणि आता मी चालले आहे जिमला. वीकमधले जे डेज असतात म्हणजे ऑफिसचे डेज असतात ते असे पटापट पटापट जातात, तुम्हाला नुसतं काम काम असतं, काहीच बाकी करता येत नाही. आणि मला ॲक्च्युली थ्रेडिंग पण करायची आहे, पण आता जर मला आज हे बघा, जर मला आज टाईम भेटला तर मी आज जाईन, नाही तर मग बघू फ्रायडेलाच. उगाच राग राग करतोय का, थांबा मी दाखवते. हे काय आहे? कोणती पद्धत आहे? काय होतंय तुला?
कसं उगाच राग राग करायचं आहे उगाच, जसं की ह्याला खायला प्यायलाच दिलं नाही आम्ही. जाऊ द्या, एकीचं चालतच राहील. आता मी जाते, आज क्रॉसफिटचं सेशन आहे आणि काल मी नाही गेली आहे जिमला आणि या आठवड्याभरामध्ये एवढं गोड गोड खाल्लेलं आहे की आता मी जिम मिस नाही करू शकत. गरम होतं, फॅन बंद आहे. तर चला जिमला जाऊयात, जिमवरून आल्यानंतर भेटूयात. हाय गाईज, तर मी जिमवरून आले, त्याच्यानंतर मी जेवण केलं आणि आता मी लगेच झोपणार आहे, कारण माझं ना असं हे वन सायडेड डोकं खूप खूप जास्त दुखतं आहे. त्याच्यामुळे मी आज काही जास्त बडबड करणार नाही आहे, डायरेक्ट झोपून जाणार आहे आणि फक्त व्लॉग एंड करायचं म्हणून हे आता शूट करते आहे. तर जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.